नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक के डी साळुंके. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील कोलेगाव या ठिकाणी आहोत. बघा, म्हटलं जाते महाराष्ट्रीय संतांची भूमी आहे आणि त्याच अनुषंगानं आज आपण कोलेगावातील एक बालकलाकार आणि एक युवा कीर्तनकार म्हणून एक उदयास येत आहेत. त्यांनी अवघ्या पंधराव्या वर्षी एक कीर्तनकार कशा पद्धतीनं या वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी आपलं नाव लौकिक केलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी ईश्वरी वाघमोडे व त्यांचे आईवडील नामदेव वाघमोडे व त्यांचे आई आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यांचा या वारकरी संप्रदायामध्ये कशा पद्धतीनं प्रवास झालेला आहे त्या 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 बाबतीत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. पाहत राहा जनसंवाद समाचार. बघा, तुम्ही पाहू शकताय आपल्यासोबत या धाराशिव जिल्ह्याच्या कोलेगाव या ठिकाणच्या युवा कीर्तनकार ईश्वरी वाघमोडे आपल्यासोबत आहेत. ताई, मला सांगा तुमचं नाव आणि तुमचा परिचय सांगा.
माझे नाव ईश्वरी नामदेव वाघमोडे, राहणार कोलेगाव, तालुका जिल्हा धाराशिव. आणि म्हणजे मी राहते कोलेगावला, पण माझं प्रॉपर गाव कोलेगाव आहे, पण मी शिक्षणासाठी गेवराई तालुक्यातील चकलंबा या गावी तिथे मी शिक्षण घेण्यासाठी संस्थेत असते.
तुमचं शिक्षण आणि तुम्हाला या संप्रदायी वारकरी संप्रदायामध्ये आवड केव्हापासून निर्माण झाली?
म्हणजे लहानपणापासूनच मला परमार्थाची, भगव म्हणजे भ भजनाची, म्हणजे वारकरी संप्रदायाची आवड लहानपणापासूनच होती. काही दिवस म्हणजे मी पहिली ते सातवी इथेच शिक्षण घेतलं गावामध्ये कन्याशाळेमध्ये. आणि इथून पुढचं शिक्षण मी गेवराई तालुक्यातील चकलंबा या गावी संस्थेमध्ये गेले मी. आणि तिथे गेल्यानंतर मग पुन्हा कार्यक्रम असतील, भजन कीर्तन याचे मला तिथं अभ्यास मिळाला. माझे गुरुवर्य साध्वी सोनाली दिदी करपे दिदींनीसुद्धा मला भरपूर प्रतिसाद दिला, म्हणजे अभ्यासाचा असेल, कीर्तनाचा असेल. आणि पहिलं कीर्तन म्हणजे बीड जिल्ह्यातील कोरडेवाडी या गावामध्ये, केज तालुक्यात कोरडेवाडी या गावामध्ये माझं पहिलं कीर्तन गणपती उत्सवामध्ये झालं. तेव्हा पण मला भरपूर अनुभव आला आणि भरपूर प्रति प्रतिसाद मला मिळाला तिथे. आणि तेव्हापासून खरी मला एक ऊर्जा भेटली की मी एक कीर्तनकार बनू शकते, मी एक कीर्तन करू शकते आणि समाजाला मी समाज प्रबोधन करू शकते, समाजातल्या समाजामध्ये कसं बोलायचं, कसं वागायचं, हे सर्व काही ज्ञान मला माझ्या गुरूंनी दिलं.
आतापर्यंत किती जिल्ह्यामध्ये तुमचं कीर्तन झालेलं आहे?
आतापर्यंत सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नगर, जालना बऱ्याच जिल्ह्यामध्ये मी कार्यक्रमासाठी फिरले. आणि सांगायचं म्हटलं तर तेलंगणा तेलंगणा राज्यातसुद्धा मी तिकडे जाऊन आले.
पहिलं कीर्तन केलं तुम्ही, परंतु आता आजची जी तरुण पिढी आहे, जे महिला असतील, युवक असतील, त्यांना या कीर्तनकाराच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
मी एकच सांगेल की आज म्हणजे मोबाईलच्या, टी व्हीच्या ह्यानं म्हणजे प्रत्येक दुनिया बिघडत चालली आहे सांगायचं म्हटलं तर. आणि हा वारकरी संप्रदाय असा आहे की या वारकरी संप्रदायामध्ये म्हणजे कसंही व्यक्ती असो, असा घडून जातो की संस्कार असतील, समाजामध्ये कसं फिरायचं, म्हणजे प्रत्येक प्रतिष्ठा, म्हणजे प्रत्येक गोष्ट या संप्रदायामध्ये मिळते.